Hey guys, welcome to my new blog. तुमचं स्वागत आहे महेंद्र कारंडे यूट्यूब चॅनलमध्ये ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण जातोय गुजरातमध्ये. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा ना. आपली गाडी इथं उभी आहे, तर आपण आता गुजरातला जाणार आहेत. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, खूपच मजा येणार आहे. मी रात्री चार वाजता निघलो आहे आणि आता या रस्त्यावर आहे. आता पेठ प पेठला आलो आहे, तर आपण व्याराला जाणार आहे आता. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. चला तर मग आता पुढे भेटू आपण. तर मित्रांनो, इथं थोडासा ब्रेक घेतला होता, इथं चहा पिलो होतो. तर आता चला आपण पुढं पाहू, भेटू. चला चला. तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता, आता वा रस्त्याने चाललो आहे, तर खूपच एन्जॉय करणार आहे आणि खूपच सकाळ सकाळ निघलो होतो, त्याच्यामुळं आवाजला थोडा प्रॉब्लेम आहे. <clears throat> पण आता तुम्ही बघू शकतात, आपण आता जाणार आहेत व्याऱ्याला. तर तुम्ही तुम्हाला मी पहिले बी सांगितलं होतं, तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा. आणि खूपच गाड्या बी चालू राहिलता आणि भाजीपाल्याच्या गाड्या तर खूपच येतात, पिकअप खूप चालतात पिकअप.
खूपच भारी काय त्रास झाला ना आपल्याला.
आणि असं बी तर मला मा एक कामानिमित्त जातो आहे मी, म्हणजे असं फिरायला म्हणून फिरायला जातो आहे, कामानिमित्त जातो आहे.
तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा, तेवढी रिक्वेस्ट आहे. तुझा भाऊ पण आता तुम्हाला बारीक करेन.
तर मग
हा ब्लॉग बघा.
त्याच्यामुळं मग तुम्ही <clears throat> blog continue बघा.
हा म्हणजे मला आम्ही पहिला एकटाच मी
कुत्रा पण आला होता, मग काय नाही, पण तसं आपल्याला बी इथली तिथली गाडी ते सांभाळता येते.
चला तर मग आता
आणि जास्त खूपच जास्त थंडी वाजत होती, तर ब्लॉग बनवायला सुद्धा हे वाटत नव्हतं, इथली थंडी वाजत होती. तर मग तरी बी म्हणलं चल पण बनवून घेऊ.
तर मित्रांनो, मी किती निघलो होतो, पण तुम्हाला दावायला कारण रात्र दिसत नाही होतं, त्याच्यामुळं काय दावलेलं नाही.
पण गाडी बी इथल्या होत्या आणि माझ्याकडे गोप्रो नाही आहे आणि मी मोबाईलने ब्लॉग करत होता, एका हाताने गाडी चालवायचं खूपच रिक्स रिस्कचं होतं, त्याच्यामुळं मी कमच ब्लॉग केला.
आणि साऊंड थोडा बोगस येईल कारण वारं चालू आहे. तर तुम्ही तेवढा रिक्वेस्ट करून घ्या क्या
आणि तुम्हाला जर ब्लॉग आवडला ना, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मित्रांनो, सपोर्ट करा मला.
तर तुम्हाला मी आता सर्व गावांचा टूर देणार आहे आणि सर्व गावात देणार धावणार आहे.
एक हजार सबस्क्रायबर वाला थोडंच बाकी आहे.
आणि लगेच आजच आपल्याला वापस यायचं आहे. आता सात साडेसात वाजलेली आहे आणि मॅपमध्ये दाव राहिले का तीन म्हणजे हां दोन अडीच वाजता पोचून जाणार आहे.
हे बघा, असं कुठं बी घालतात बघू शकता तुम्ही.
तिथून लगेच वापस येणार आहे आपण. तुम्हाला मी कंटिन्यू ब्लॉग बघा, मी तुम्हाला सर्व काय देणार आहे. आणि आता आपण इकडून सापुतारा मार्ग गेलो आहे, तिकडून आपण दैवल मार्ग येणार आहेत, म्हणजे ना पिंपळनेर मार्ग येणार आहेत. तर तुम्ही काय का माहीत नाही का, पण गुजरातमध्ये गाडी चालवायची मजाच वेगळी डायरेक्ट.
बघू शकता मित्रांनो, किती खतरनाक खिलाडी आहे. गाडी किती लोड करलेली आहे गाडी. आणि थोडा तरी टर्न जर कधी आला ना, गाडी डायरेक्ट पलटी होणार आहे.
त्याच्यामुळं नरेंद्र मोदी घडी घडी गुजरातलाच निवडून येतो, कारण गुजरातला इतकं काही खतरनाक व्यवस्था केली आहे तर विषयच नाही डायरेक्ट, खूपच भारी.
तुम्ही बघू शकता तिचं. त्याच्यामुळे मी तिच्या थोड्या लांबच चालतोय.
बघू शकता मित्रांनो, आता खूपच भारी उजळून बी गेले आणि मोकार नगारा दिसू राहिलाय. तर अजून गाडीवाला बी लाईट चमकवत आहे, पण आता उजळून गेले. बघू शकता किती भारी मस्त नगारा आहे, एकच नंबर आहे. आणि गाडी चालवायचं खूपच भारी वाटतं. गुजरातचा हवा
बघू शकता मित्रांनो, किती भारी नगारा आहे. आणि खाली घर पण आहेत. बघू शकता तुम्ही, ही घर आहे इथं. मी इथे आहे. तर तर तुम्ही बघू शकता, तर आपली गाडी इकडे आहे इथं आणि आपली गाडी बघू शकता इथे आहे. तर आपण आता आपण आता कंटिन्यू प्रवास करू आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आपली गाडी इथे आहे. चला तर मग पुढे भेटतो तुम्हाला.
तर मित्रांनो, इतका भारी रस्ता होता, इतका भारी रस्ता होता, असं गाडी पळवायची मजा यायची, खूपच मजा यायची गाडी पळवत.
आता आलोय मित्रांनो आपण आता पूर्ण माल घ्यायला आलोय. आता तिथनं आपल्याला
सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी गाडी चालवायची, थांबायचं नाव घेत होता.
ऐंशी किलोमीटर व्यारा आहे इथनं. तर आपण आता जवळ आता बेरेला जाणार, म्हणजे आता दोन तास लागणार व्याराला जायला.
तर मग लवकर बी पोचायचं होतं, त्याच्यामुळं थोडं लवकर बी जायचं होतं, म्हणून थोडी गाडी पळवत होतो.
तर
पण गुजरातचा हायवे म्हणलं म्हणजे एकच नंबर होतं. बघू शकता तुम्ही, खूपच स्पीड आहे ते खड्डे आणि तिकडून एक वाट आहे.
आणि पुरी जंगल आहे, पुरा म्हणजे पुरा जंगल आहे. आणि असं गाडी
तर आपण असे गाड्या पण इकडून समोरून येऊ लागत होत्या गाड्या, मग एखाद्याने.
जंगल आहे डायरेक्ट. लोकेशन आपल्याला आहे.
तर मित्रांनो, हे व्यारा आहे, तुम्ही बघू शकता. एखादा बोललेल्या फोटो का नाही व्यारातले गावामध्ये चालू करायचं होतं ब्लॉग, गावामध्ये एक हाताने गाडी चालवता येत नाही येत होती, त्याच्यामुळे थोडा बाहेर निघलो. तेव्हा मी एक हातामध्ये मोबाईल धरला, तेव्हा आता ब्लॉग चालू करला आहे. तुम्ही बघू शकता, हे आपले व्यारा आहे. तर तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा कोणी कोणी व्यारा बघितला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे कोणता गड आहे, जर तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, हे आहे सोनगडचा मंदिर. तर आपण आता सोनगडात पोहोचून गेलो. हे सोनगडचं गाव आहे, तुम्ही बघू शकता. आता हे पूर्ण सोनगडचा नगारा आहे, तुम्ही बघू शकतात. आणि मी पण पहिले पण आलो होतो, पण तर बघू शकता आपलं सोनगड. तर सकाळचा निघलो होतो, आता वापस जातो मी. व्याऱ्यातून काम करून घेतलंय, तर आता वापस निघून आलो आहे. सोनगड आहे, तुम्ही बघू शकतात, खूपच भारी गाव होतं. तर तुम्हाला सिनेमे शॉट दाखवतो आता.